Hi guys, welcome to newvlog. आज बघा रविवारच्या दिवशी काय प्लॅन असते बायकोचा, पूर्ण दिवस काय करत नाही, संध्याकाळी 6-7 वाजता तिथं चालू होतं. 2 मिनिट दाखवतो तुम्हाला. हे बघा भाजीपाला आणलाय, ते सेपरेट करायचं काम आहे बायकोचं. रविवारी काय काय आणलंय, हे काय आहे? होय बरं, काय आहे?
वाटाणा आहे.
वाटाणा. काय काय आणलंय तू? कांद्याची पात. तू एवढ्या भाज्या आठवड्यात बनवणार आहे जेवढ्या घेऊन आले तेवढ्या?
मग
पेरू, सीताफळ, फ्लावर, कांद्याची पात, गाजरे, इथं काय कोथिंबीर, ह्यात काय मिरच्या आहेत बहुतेक. ह्यात मिरच्या आपण 2 दिवसाखाली तर मला आणलेलं ना.
कधी 2 दिवसाखाली आणलं.
हो ते काय ते विणकामचं हे का तुझं? बर,
हम्म.
मग त्यांना जिथं बाजाराला गेलं तिथं सांगायचं ना पिशवीत भरून द्या एक वेगवेगळं वेगवेगळं.
उगं त्यांच्या कशाला पिशव्या वायपट घालवायचे.
ऑलो त्यांच्या पिशव्या कशाला वापर, किती काम होत आहे का तुला? त्यामुळे सांगतो तू परमिशन दे, आणखी एक लग्न करू माझं, तुला पण हातभार लावायला कोणतरी येईल.
होय की. होय,
काय ग
तुम्ही हातभार लावला तर चालतो.
काय काय करायचं सांग बरं मी.
काय काय करायचं म्हणजे? हम्म? काय काय करता तुम्ही?
असं असतं ग. हे सामान पण आणायचं अजून, हे पण आणलेलं, हे मीच ठेवलेलं काढून त्यात अजून आहे का बोर, हे संत्रे, असं असतं का सांग?
मग काय करायचं म्हणता तुम्ही?
सांगेल तुला आता.
हा सांग.
काय प्रॉब्लेम काय आहे सांग बर. पहिल्या काळात पण होत होते ना 3-4 लग्न पुरुषांचे, मग काय होत होते, खुशी खुशी राहायचं.
होय.
ते गोविंदाचा पिक्चर बघितला सकाळी आपण, माहित नाही, साजन चले ससुराल.
हम्म. होय.
बघ कस मी म्हणतोय आता गोविंदाचं ते असं 2 बायकांचं पिक्चर जास्त बाबा, प्लॅनिंग तर कळतं काय काय करायचं असतंय, काय काय नाही करायचं आहे का नाही?
हम्म. नुसतं प्लॅनिंगच करत बसा तुम्ही.
मग लग्न करू काय?
होय की.
काय ग?
नुसतं दुसरं लग्न एवढंच येतंय तोंडात आपल्या.
हा दुसरं लग्न काय, लग्न लग्न असतं का पहिलं आणि दुसरं आणि तिसरं काय असतं त्याला?
मग आम्ही पण तेच म्हणतो ना, लग्न ते लग्नच असतं. एकदा केलं काय आणि 10 वेळा केलं.
हा मग 10 वेळा करून बघूया ना आपण, एकदाच केलं.
कशाला 10 वेळा करायचं लग्न?
हा?
तू मला तो तुझ्यासाठी वाईट वाटतं का सगळं तुला करावं लागतं ना. आता भांडी घासायची, धुणं धुवायचं, परत हे माळवं, हे सगळं भाजीपाला वेगळा करायचा, घर पुसायचं, त्यानंतर स्वयंपाक बनवायचा.
होय होय.
स्वयंपाकमध्ये अजून तुला रोज स्वयंपाक बनवायचा, सकाळी जाताना मला डब्बा बनवायचा. किती कष्ट आहे सांग बरं.
मग एवढं कष्ट कर
एवढं कष्ट आहे मग ते बरं. आणखी लग्न झालं की 50-50 होतं कष्ट.
म्हणूनच मला एवढी काळजी वाटते ना, तर आपण बनवावं, आपण मदत करावी.
मला टाइम नाही ना मिळत तेवढा. आता मी जॉबला गेलो, हे गेलो तर कसा टाइम मिळणार सांग.
हा,
कसं तू घरी पण तुला बोर होतं एकटे असल्या होते, मग दोघी असल्यावर कसं प्रेमानं दोन बहिणींसारखं राहचाल.
जॉबवरनं आल्यावर करायचं. म्हणूनच म्हणलं एकटं असल्यावर मला हे होतंय ना.
दोन बहिणींसारखं राहिल्यावर भारी आहे का नाही सांग बरं.
होय, भारी की.
काय अगं तू ऐकतच नाही.
होय.
वाटलंस तूच मुलगी बघ, टेन्शन घेऊन.
कशाला हसता अजून?
ती काय काकडे आली ठेव इकडे, आई येईल तिला अंगावर माझ्या. काय प्रॉब्लेम नाही, तू मुलगी बघितली तरी मला
म्हणूनच म्हणलं तुम्ही बोलायला तसं काकडी येणारच आहे तुमच्या.
कोकडे येणार आहे म्हणून काय असं ना.
काय अगं म्हणजे?
तुझ्यासाठी, फक्त तुझ्यासाठी वाईट वाटतं, बाकी काय नाही. बाकी माझी इच्छा नाही दुसरं लग्न करायची. तुला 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 साथ देणारी कोण तर आली म्हणजे असं तुझा हातभार लावणार.
होय होय. मला हातभार नकोय, तुम्ही लावा, बाद झालं.
मला टाइम मिळत नाही म्हणून तुला सांगतो ना.
नको मग मला कोणी.
असं थोडे असते, मला वाईट वाटतं ना तुझ्यासाठी पण.
होय, इतकं वाईट वाटतं.
मग काय किती वाईट वाटतं माझी बायको एकटेच काम करते रोज.
हम्म.
रोजच तीस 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 सकाळी उठायचं, डब्बा बनवायचा, परत एक दिवशी ते बनवलं, एक दिवशी तू बनवशील, एक दिवशी संध्याकाळी तिनं बनवलं, एक दिवशी तू बनवशील.
आता लय लय होते आता बोलणं, जरा बास करा.
काय काय लय झालं सांग बरं.
हम्म. नाही तर काय तर मग पडेल हातात ना खाली.
काय पडत नाही हातात ना खाली. ते हेल्मेट आणून दे फक्त गाडीत माझ्याकडे.
<laughs> कशाला?
मग काय तर काय अगं का वाईट आहे मी
हम्म.
असं नसतंय. राहू दे. सासूबाईंनी परमिशन दिली ती माझ्या करा म्हणून, तुम्हाला वाटलं दुसरं लग्न, माझ्या पोरीला ताप कमी होईल.
होय.
मग काय तर आता बघ, तू माहेर गेली तर दुसरं कोण असतं का इथं जेवण ते बनवायला? कोण नसतं. मग ते असेल, जेव्हा ती माहेर गेल तेव्हा तो असेल, काय टेन्शन नाही ना. असं म्हणजे बॅलन्स राहतं का आयुष्याचा चांगला.
आंबा दाखव.
<laughs> दाखवणार आहे. चल चाललो मी आता, चल लागायचं निघूया. तर आता गॅस भडका लागलाय. आजचा व्लॉग आपण इथंच थांबवतोय. भेटू उद्याच्या न्यू व्लॉगमध्ये न्यू टॉपिकवर.